महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून वसमत महोत्सवाला सुरुवात झाली. पारंपरिक संस्कृती जपण्यासाठी सर्व धर्म समभाव, एकता, बंधुता यासाठी वसमती महोत्सवाचं आयोजन राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नातून करण्यात आलंय. 7 मे रोजी सायंकाळी 7 वाजता सकाळचे माजी संपादक उत्तम कांबळे यांचे आम्ही भारताचे लोक या विषयावर व्याख्यानाचा कार्यक्रम चौगुले सभागृहात आयोजित करण्यात आला. व्याख्यान ऐकण्यासाठी हजारोंच्या संख्येने वसमतकरांनी हजेरी लावली होती. हा वसमती महोत्सव 7 मे ते 10 मे पर्यंत संपन्न होणार आहे. 8 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन चरित्रावर प्राध्यापक बलभीम मातेरे यांच्या व्याख्यानाचं आयोजन चौगुले सभागृह येथे करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने महाराष्ट्राचे महागायक आनंद शिंदे यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम जिल्हा परिषद मैदान वसमत येथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन देखील राजूभैया नवघरे यांनी ग्रामस्थांना केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.